तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण निघालो होतो आपल्या पाहुण्या रावळांना घेऊन जगदंबा माता ओझर येथे दर्शनासाठी. आणि हे आहे आपल्या गावचं एकदम टकाटक भारी वातावरण. सकाळी सकाळी आपल्या गावचं वातावरण लय जबरदस्त राहतं. तर मित्रांनो, हा आहे आपल्या गावाला आलेला पाण्याचा पाट. पाटाला सुद्धा भरपूर पाणी सोडलेलं होतं. आपण आता पाणी बघणार किती आहे. तर आपण आता पाणी बघून चाललोय आता दर्शनासाठी. तर हा आहे ओझरचा मस्त रस्ता. हा रस्ता पूर्ण डांबरी आहे. आता पहिले छोटा रस्ता होता, आता डांबरी झाला आहे. आता आपण थोड्याच वेळात लवकरात पोहोचणार आहोत. अरे इथं काय झालं, आपण पोहोचलो नाही, काही नाही. डांबरी रस्त्याच्या कडेला टॉर्ली लावलेली आहे. इकडे आले ते पाहुणे रावळे. पाहुणे रावळ्यांना दर्शन करणं गरजेचं आहे, कारण आपलं जुनं गाव आहे ओझर. अरे देवा, इथं तर घोळ झाला सगळा. आता मित्रांनो, इथं प्रॉब्लेम असा आहे की आपल्यासमोर चालली होती एक ऊसाची ट्रॉली भरून आणि रस्ता तर काय आपल्याला ओव्हरटेक करायला मिळाना. पण आता काय करणार, आपण थांबून घेतलं. बिचारा थोडी रिस्क घेण्यात काय मजा नाही. तर आम्ही ट्रॉलीच्या मागे मागे येऊन आता पोचले जगदंबा माता ओझर येथे. तर आता आपण घेतलं नारळ. नारळ वगैरे घेऊन आता आपण जाणार दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता इथला सुंदर असा परिसर, एकदम जबरदस्त. मित्रांनो, आपले हे जे ओझर बुद्रुक गाव आहे ना, या गावामध्ये पिक्चरच्या शूटिंगसुद्धा होत असत्या. आता इथल्या समस्त ग्रामस्थांनी सगळ्या जबरदस्त सोयीसुविधा इथं उपलब्ध केल्या आहे. आणि इथं सदैव पाणी राहतं, पाण्याचा इथं कधी तोटाच नाही. इथं ना तुम्हाला सांगतो, डायरेक्ट पिक्चरच्या शूटिंगसुद्धा होत असतात. तुम्ही जर कधी सर्च केलं ना इंटरनेटला वाक्या पिक्चर, तुम्हाला डायरेक्ट इथली शूटिंगच भेटणार. तर हे आहे मंदिर. आपल्याला आता इथं जायचं आहे दर्शनासाठी. आणि मंदिर एकदम भारी आहे, तुम्हाला सांगतो. असं मन प्रसन्न होतं ना गेल्यावर, एकदम नाद खोळा. इथं ना नवीन एक शिवमंदिर बांधले ग्रामस्थांनी, मस्तपैकी एकदम टकाटक नियोजन करून एकदम असं जबरदस्त शिवमंदिर बांधलं का त्याला विषयच नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता म्हणलो ना, इथं पिक्चरची शूटिंग होत असते. हेच ते ठिकाण जिथं वाक्या पिक्चर आहे मराठी, त्याची शूटिंग झाली होती आणि भर भरभरून प्रतिसाद त्या गाण्याला भेटला होता इथं. आणि हे साहेब पण आपल्याबरोबरच चालले होते. अहो, ह्यो आहे ना जगदंबा मातेचा डोह, याच्यामधलं पाणी कधी आटतच नाही. आता आम्ही सगळे आलो मंदिरामध्ये दर्शनासाठी. एकदम जबरदस्त मंदिर आहे. आणि आता हे बघू शकता तुम्ही देवीचं मनमोहक रूप एकदम सुंदर दिसतंय.
आता आपल्या गावची देवी म्हटल्यावर आपल्याला दर्शनाला आल्यानंतर तिथं नैवेद्य ठेवणं गरजेचं आहे. आता आमच्या होम मिनिस्टरनी ठेवला नैवेद्य. नैवेद्य वगैरे ठेवून झाले होते गेला आता ओटी भरायला देवीची. आता हे देवीचा विधिवत कार्यक्रम चालू आहे. आता विधिवत कार्यक्रम झाल्यानंतर आपण घेतलं देवीचं दर्शन आणि आता आलं इकडं महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला. मित्रांनो, आपले एक विषय असा आहे, कोणत्या गावात गेलो ना महादेवाचं मंदिर दिसलं का आपण लगेच दर्शनाला जात असतो, कारण आपल्याला महादेवाचं लय येड आहे. काही देवीचं दर्शन घेऊन आपण आलो आता महादेवाच्या मंदिरात दर्शनाला. हे आहेत आपले नंदी महाराज. नंदी महाराज यांचं घेऊ आता दर्शन. आणि तुम्ही बघा एकदम जबरदस्त काम केलेलं आहे ग्रामस्थांनी. आतमध्ये गाभाऱ्यात तुम्ही बघा एकदम जबरदस्त अशी पिंड, आणि पिंड बी एवढी भारी दिसत होती ना, तुम्हाला सांगतो एकदम भारी सजावट बिजावट केलेली होती त्याला. आणि आता आपण सुद्धा डोकं ठेवून एकदम टाकाटक घेतलं दर्शन. तर पाहुण्या रावळ्यांना देवीचं दर्शन विर्शन करून आता आपण चाललोय घरी. घरी जाताना आता आपण त्याच रस्त्याने जाणार आहोत. आणि हा तुम्हाला छोटासा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. जय शिवराय.